नमस्कार, मी विजय तारी, मुंबई मराठी पत्रकार संघाचा आजीव सदस्य. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो शैक्षणिक विषय आहे. देह मंदिर चित्त मंदिर एकतेचे प्रार्थना, सत्यसुंदर मंगलाची नित्य आराधना. जीवनी नव तेज राहू अंतरंगी भावना, सुंदराचा वेध लागो मानवाच्या जीवना. शौर्य लाभो धैर्य लाभो सत्यता संशोधना, सत्यसुंदर मंगलाची नित्य आराधना. भेद सारे मावळू द्या वैर साऱ्या वासना, मानवाच्या एकतेची पूर्ण हो कल्पना. मुक्त आम्ही फक्त मानू बंधुतेच्या बंधना, सत्यसुंदर मंगलाची नित्य व आराधना, नित्य व आराधना. या ठिकाणी मी आज पत अब्राहम लिंकनचं पत्र सांगणार आहे, जे फार फेमस आहे, मुंबईतल्या शाळांमध्ये बहुतेक लावलेले आहे, निदान प्रिन्सिपलच्या वर्गामध्ये तरी. ते पत्र मूळ आहे इंग्रजीमध्ये, त्याचं मराठीत रूपांतर कविश्रेष्ठ वसंत बापटांनी केलेलं आहे त्या पत्राचं. ते पत्र असं आहे, अब्राहम लिंकन यांनी हेडमास्टर आपल्या मुलावर कसे संस्कार व्हावेत यासाठी केलेलं आहे आणि ते काव्यात्मक रूपांतर वसंत बापटांनी केलं आहे. प्रिय गुरुजी, सगळीच माणसं न्यायप्रिय नसतात, सग नसतात सगळी सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी, पण त्याला हे देखील शिकवा की जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधू चरितम पुरुषोत्तम आहे. स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसे असतात अवघे आयुष्य समर्पित करणारे नेतेही, टपलेले वैरी आणि जपणारे मित्रही. मला माहिती आहे सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाऊन मिळवला एक छदाम आयत्या मिळाल्या घबाडापेक्षाही मौल्यवान आहे. हार कशी स्वीकारावी हे शिकवा आणि शिकवा विजयाचा आनंद संयमानं व्यक्त करायला. तुमच्यात शक्ती असेल तर त्याला द्वेष मत्सरापासून दूर राहायला शिकवा आणि शिकवा आपला हर्ष संयमानं घ्यायला. गुंडांना भीत जाऊ नको म्हणावं, त्यांना नमवणं सर्वात सोपं असतं. जमेल तेवढं दाखवत चला त्याला ग्रंथभांडाराचं अद्भुत वैभव, पण त्याचबरोबर मिळू दे त्याच्या मनाला निवांतपणा, सृष्टीचे शाश्वत सौंदर्य अनुभवायला. पाहू दे त्याला पक्ष्यांची आसमान भरारी आणि सोनेरी उन्हात भिरभिरणारे भ्रमर व हिरव्यागार डोंगर उतारा उतारावर डुलणारी चिमुकली फुलं. शाळेत त्याला हा धडा मिळून मिळू द्या की फसवून मिळाल्या यशापेक्षा सरळ आलेलं अपयश हे अधिक श्रेयस्कर आहे. आपल्या कल्पना, आपले विचार यावर त्याने दृढ विश्वास ठेवायला हवा. बेहत्तर आहे त्याला सर्वांनी चूक ठरवलं तरी. त्याला सांगा भल्यांशी भलाईने वागावं आणि टग्यांना अद्दल घडवावी. माझ्या मुलाला हे पटवता आलं तर पहा, जिकडे सरशी तिकडे धावत सुटणाऱ्या भाऊ गर्दीत सामील न होण्याची ताकद त्यांना कमवायला हवी. पुढे ही सांगा, ऐकावं जनांचं अगदी सर्वांचं, पण गाळून घ्यावं ते सत्याच्या चाळणीतून आणि फोलपट टाकून नीक सत्व तेवढं स्वीकारावं.
हसत राहावं उरातील दुःख दाबून, पण कधी आसू ढाळायची लाज वाटू देऊ नये. त्याला सांगा तुच्छ दावताना तुच्छ मानायला आणि चाटुगिरीपासून सावध राहायला. त्याला हे पुरेपूर समजावा की करावी कमाल कमाई त्याने ताकद आणि अक्कल विकून, पण कधी विक्री करू नये हृदयाची आणि आत्म्याची. धिक्कार करणाऱ्या झुंडी आला तरी ते कानाडोळा करायला शिकवा आणि शिकवा जे जे सत्य आणि न्याय वाटेल त्यासाठी पाय रोवून लढत राहा. त्याला ममतेने वागवा, पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणकर पोलाद होत नसतं. त्याच्या अंगी बाणवा अधीर व्हायचं धैर्य आणि धरला पाहिजे धीर त्यानं जर गाजवायचं असेल शौर्य. आणखी एक सांगत राहा सर त्याला, आपला दृढ विश्वास हवा आधी आपल्यावर, तरच जडेल उदात्त श्रद्धा तमाम मानव जातीवर. माफ करा गुरुजी, मी फार बोलतोय, खूप काही मागतोय, पण पहा यातील जमेल तेवढं नक्कीच करा. माझा मुलगा भलताच गोड छोकरा येतो, अब्राहम लिंकन. त्याला उत्तरही तितकंच हेडमास्टरांनी दिलेलं आहे. त्यांचं नाव आहे जॉन स्टुअर्ट. ते म्हणतायत हेडमा अब्राहम लिंकन यांच्या पत्रास उत्तर असं ते शीर्षक आहे. लिंकनजी, गुरुकुलातील आयुष्यात मला मिळाले तुमचे पहिलेच पत्र. मानवजातीवर आपली असलेली नितांत श्रद्धा आणि प्रकांड पंडितांच्या तोलामोलाच्या विचारांचा वारसा आपल्या मुलात असल्याची जाणीव मला आहे. त्याच्यात असलेल्या जाणीवांना आकार देण्याची कर्तव्य म्हणून जबाबदारी मी केव्हा स्वीकारली आहे. तर तुमचा मुलगा म्हणून नव्हे, तर या गुरुकुलातील माझा शिष्य म्हणून. लिंकनजी, स्वार्थी राजकारणाच्या जगात तुम्ही माझ्या या प्रिय विद्यार्थ्याला आणू नका. आपण राजकारणाच्या कुटील राजनीत राजनीतीत सक्षम राहिलात तरी भावना, शब्द आणि या पुस्तकांच्या जगात तो राजकारणाचे धडे घेऊ शकणार नाही. त्याला तुम्ही शिकवा तुमच्या घरातल्या शाळेत, त्याने चालवा वारसा तुमच्या विचारांचा, तत्वांचा, पण कधीच असू नये उत्तराधिकारी तुमच्या खुर्चीचा. तुमचा मुलगा म्हणून त्याला जन्म मिळालाय त्यात परमभाग्य, पण स्वतःच्या भाग्याचा निर्माता तो स्वतःच झाला हवा. या गुरुकुलात येताना शेकडो विद्यार्थ्यांसमोर त्याला सामान्य बनून यायला सांगा. तुमच्या कर्तृत्वाच्या पडछायांचा अहंकार त्याला शिवणार नाही याची काळजी तुम्ही घ्या, पण तुमच्या कर्तृत्वाच्या तेजवलयात त्याचे फुलणारे आयुष्य करपणार नाही याची जाणीव ठेवा. आकाशाला गवसणी घालणारे तुमचे श्रेष्ठत्व या आकाशात तो भरारी घेईलही, कदाचित त्याच्या पंखातले बळ कमी पडेलही, पण कर्तृत्व शून्य म्हणून तुम्ही त्याला कधीच निराश करू नका. मी व माझे सर्व सहकारी शिक्षक त्याला शिकवतो. पुस्तकातील शब्दांचे अर्थ, व्याकरणातील संदर्भ, लेख, आलेख, गणिताचे सूत्रे, पण तुम्हालाही व्हायला व्हावे लागेल त्याचे शिक्षक, कारण तो शोध घेतोय पृथ्वीच्या पोटातील रहस्यांचा, समस्त मानवजात आणि त्याच्या नीतिनियमांचा. येथील अनाकलनीय गोष्टींची उकलही तुम्हाला त्याला करून द्यावी लागेल. इथे वडिलांची भूमिका तुम्हाला बदलावी लागेल. अभ्यास करून त्याच्यावर तुम्ही कधीच सक्ती करू नका. त्याला त्याचा विचार करू द्या, त्याला त्याची ओळख होऊ द्या. तुम्ही त्याची ओळख करून देण्याची वृथा खटपट करू नका.
त्याने विचारलेला प्रत्येक प्रश्न नवनिर्मितीच्या मार्गावरील पहिले पाऊल असेल. त्याच्या चिमुकल्या पावलांबरोबर चालण्याची सवय तुम्ही तुमच्या पावलांना लावा. शब्दांच्या दुनियेत त्याला भरकू द्या, पण तो जेव्हा भरकटेल तेव्हा तुमच्या कणखर शब्दांची आणि समर्थ शब्दांची त्याला साथ द्या. एका आदर्श पालकाचा मुलगा माझ्या गुरुकुलात ज्ञानार्जन करतो याचा मला नक्कीच सार्थ अभिमान आहे. मानवी देहाचा एक सांगाडा तुम्ही मोठ्या विश्वासाने माझ्या हवाली केलात. या गुरुकुलातून बाहेर पडताना समग्र मानवजातीच्या उत्थानासाठी कार्य करणारा पुरुषोत्तम म्हणून उद्या तो बाहेर पडेल यात मला यत्किंचितही संदेह नाही. John Stuart.